जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजारभाव एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये कांदा गाडी पन्नास गाड्यांच्या जवळपास कांदा गाडी आवक आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे चारशे ते चारशे वीस रुपये प्रति दहा किलो, म्हणजे चाळीस ते बेचाळीस रुपये असा फुल गोळ्या कांद्यांना पुणे A P M C Gultekdi मार्केटमध्ये बाजारभाव होता. मोक्कल साईज कांदे तीनशे ऐंशी ते चारशे रुपये, मीडियम साईज कांदे तीनशे सत्तर ते तीनशे ऐंशी रुपये, गोलटा गोलटी कांदे तीनशे तीस ते तीनशे साठ रुपये, चिंगळी कांदे दोनशे पन्नास ते तीनशे रुपये, तर कमी पत्ती चॉकलेटी कांदे तीनशे साठ ते तीनशे सत्तर रुपये असा बाजारभाव पुणे A P M C Gultekdi market yard Pune येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.